बेणसे ते कोलेटी नवीन पुलाच्या कामाचा भव्य दिव्य भूमिपूजन सोहळा संपन्न. पेण तालुक्यातील रिलायन्स टाऊनशिप, झोतीरपाडा बेणसे येथे मुंबई गोवा हायवेला जोडणाऱ्या बेणसे ते कोलेटी नवीन पुलाच्या कामाचा भूमिपूजन सोहळा महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उद्योगमंत्री उदय सामंत आणि बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यांच्या सहकार्यातून अलिबाग मुरुड मतदारसंघाचे लाडके आमदार महेंद्रशेठ दळवी व शिवसेना नेत्या मिनाताई कांबळी यांच्या हस्ते पार पडला. यावेळी त्यांच्यासह रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाशभाऊ देसाई, रायगड जिल्हा प्रमुख राजाभाई केणी, कामगार नेते दीपकभाई रानवडे, शिवसेना जिल्हा महिला संघटक संजीवनी नाईक, रायगड युवा जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे, रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज शिंदे, शिवसेना रायगड उपजिल्हा प्रमुख उद्धव कुथे, सरपंच प्रीती कुथे यांच्यासह अन्य पदाधिकारी आणि बेणसे, झोतीरपाडा, बेणसेवाडी, शेतजुई, शिहू, तरशेत, मुंढाणी, चोळे, जांभूळटेप, गांधे येथील ग्रामस्थ व महिलांसह तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना विविध विकासकामांच्या माध्यमातून अलिबाग, मुरुड, रोहा मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी मी नेहमीच योगदान देत राहीन. तसेच हा पूल स्थानिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार असल्याचे आमदार महेंद्रशेठ दळवी यांनी सांगितले.
आपण त्याच्यामध्ये कुठे कमी पडतो का याचं आत्मपरीक्षण आपल्याला करता आलं पाहिजे. कारण आपण नुसतंच आता चर्चा करतो की असं केलं तर असं होईल, असं केलं तर असं होईल, पण लोकांना समजून सांगणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून पदाधिकाऱ्यांवरती आचारसंहितेच्या अगोदरती किंवा निवडणुकीच्या अगोदरती त्या परिपूर्ण योजना लोकांना पोहोचल्या पाहिजेत आणि त्याचं रूपांतर खऱ्या अर्थाने मतांमध्ये व्हायला पाहिजे, अशी माझी एक सर्वसामान्य आमदार म्हणून आपल्याला विनंती आहे. निश्चित अलिबागच्या धर्तीवरती या पेणचा विकास व्हायला पाहिजे ही आपली धारणा आहे. येणाऱ्या काळामध्ये त्याची देखील आपल्याला मदत निश्चित होणार, कारण वरिष्ठ लेवलला या सगळ्या संदर्भातील चर्चा सखोलपणे आम्ही सगळेच आमदार किंवा खासदार बसून आपले वरिष्ठ नेते मुख्यमंत्री यांच्यापर्यंत पोहोचवतो. खरं तर अपेक्षा निश्चित होती की भारतीय जनता पार्टीने कुठेही पक्षमतभेद बघताना विशेषतः दुर्लक्षित गावांना मूळ प्रवाहात आणण्यासाठी शासनाच्या विविध योजना त्यांच्या माध्यमातून पोहोचवणं काळाची गरजेचं होतं. तर प्रत्येकजण आपल्या आपल्या बुद्धीने काम करतो आणि त्या पद्धतीने पेणमध्ये तशा पद्धतीने काम झालेलं आपण बघतो. पण माझ्या अलिबागमध्ये मी असं कधीच बघत नाही आहे. जो गाव सुखसुविधा वंचित आहे त्या गावाला खऱ्या अर्थाने शासनाच्या योजनांच्या माध्यमातून ते पोहोचवणं ही काळाची गरज आहे. आणि मग सकाळपासून रात्री झोपेपर्यंत दोन तीन वाजेपर्यंत मी खऱ्या अर्थाने लोकांमध्ये राहून त्यांच्या कामा स्वरूपात उणीवा जाणून घेतो आणि अति जलद गतीने त्या कशा पद्धतीने पूर्ण करता येतील याचा निश्चित मी प्रयत्न करतो.
आज मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की अलिबाग आणि मुरुडची परिस्थिती मी डोळ्यासमोर बघतोय, तुमच्या घरी येतोय. मगाशीच या ठिकाणी जे अँकरिंग करतात त्यांनी सांगितलं की फक्त आणि फक्त अलिबाग मुरुडचे दमदार आमदार नाही, तर ते सर्व आपल्या रायगड जिल्ह्याचे नेते आहेत. आणि ही खरी स्टोरी आहे. मी प्रत्येकाचा प्रश्न सोडवताना आपल्या घरामध्ये बघितलंय. मी सर्वांना सांगू इच्छितो की मी पूर्वी सेठ सेका पक्षामध्ये तीन वर्ष होतो, परंतु नेता चहा कुठं पितं हे कोणाला माहिती नव्हता. शेतकरी कामगार पक्षाचा चहा ते आतमध्ये पिणार, कधी कपडे ती तशी काय करणार, चेंज करणार आणि बाहेर येऊन पाच मिनिटं बोलणार. परंतु एकमेव नेता जो आज मी तीन वर्ष बघतोय की चहा पिताना, नाश्ता करताना आपले प्रश्न सोडवतोय, जनतेचे प्रश्न सोडवतोय. आणि म्हणून या जनतेचा आपल्याला आशीर्वाद आहे. आपण पन्नास नाही तर पंच्याहत्तर हजार मतांनी निवडून येऊ याल एवढी आम्हाला खात्री आहे. कारण त्या ठिकाणी जेवढी जनता आपल्याला मानतोय, ह्या इतर जनता मानतोय, पण या परिसरातल्या जनतेचा आपल्याला आशीर्वाद आहे. कारण आमचा प्रश्न आज जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष कोणीच सोडवला गेला नाही. आम्ही अनेक वेळा अनेक आमदारांकडे फेऱ्या मारल्या, परंतु हा प्रश्न सुटला नव्हता.